आरामात आराम.
भाऊबीजेच्या मंगळ सकाळी कर्जत शहर हादरले. श्रीराम पुलाजवळील श्री संभाजी महाराज पुतळ्याजवळ एक बैल पिसाळला आणि त्याने शहरात अक्षरशः हाहाकार माजवला. बैलाच्या धडकेत संजय नगर येथील अर्जुन मामा म्हसे या नागरिकाचा जागीच मृत्यू झालाय. एक व्यक्ती गंभीर जखमी झालाय, शिवाय आणखी 4 जण जखमी झालेत. कर्जत शहरात पहाटेच्या सुमारास घडलेल्या या घटनेत पिसाळलेल्या बैलाने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांना आणि रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांना लक्ष्य केले. एका दुचाकी वाहनाला शिंगावर उचलून फेकले, तर मोठ्या वाहनांनाही त्याने जोरदार धडक दिली. या भीषण प्रसंगाने काही काळ शहरातील वाहतूक ठप्प झाली होती. तत्काळ पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली. दरम्यान खोपोली येथील गुरुनाथ साठिलकर यांच्या हेल्प फाउंडेशनच्या पथकाला बोलवण्यात आले. त्यांच्या टीमने मोठ्या शिताफीने कारवाई करत बैलावर ताबा मिळवत त्याला सुरक्षितपणे पकडण्यात यश मिळवले. भाऊबीजेच्या सणाची आनंदमय पहाट या घटनेने काळवंडली. अर्जुन मामा म्हसे यांच्या निधनामुळे संजय नगर परिसरात तसेच संपूर्ण कर्जत शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. शहरातील नागरिकांनी प्रशासनावर निष्काळजीपणाचे ताशेरे ओढले. बैल, गाई, भटके कुत्रे आणि डुकरांचा वावर कर्जत शहराच्या मुख्य रस्त्यावर वाढत चालला असून या समस्येकडे प्रशासनाने डोळेझाक केली असल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केला. कर्जतसारख्या वाढत्या शहरात अजूनही भटक्या जनावरांचा बंदोबस्त होत नाही. आज बैलाने जीव घेतला, उद्या कुत्र्यांच्या टोळ्यांनी कोणाचा, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला. या घटनेमुळे पुन्हा एकदा भटक्या प्राण्यांच्या व्यवस्थापनेबाबत महापालिका व पशुवैद्यकीय विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. कर्जत पोलिसांनी आणि हेल्प फाउंडेशनने तातडीने दाखवलेली कार्यतत्परता निश्चितच कौतुकास्पद असली तरी नागरिकांच्या सुरक्षेबाबत कायमस्वरूपी उपाययोजना करणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. भाऊबीजेच्या दिवशी झालेल्या या दुर्दैवी घटनेने कर्जतवासियांच्या मनावर खोल जखम उमटवली आहे.